या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken, Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. मराठा आरक्षण मिळाल्यानंतर शिंगवे येथील सकल मराठा समाजाकडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या लढ्याला यश आल्यानंतर राज्य सरकारनं मराठा आरक्षण जाहीर झाल्यानंतर शिंगवे पंचक्रोशीतील सकल मराठा समाजाच्या वतीनं आनंद साजरा करण्यासाठी विजय मिरवणुकीसाठी एकत्र येऊन सकल मराठा समाजाने फटाके व एकमेकांना पेढे भरवून जय भवानी जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यामुळे सकल मराठा समाजाच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. विशेष म्हणजे सकल मराठा समाजाबरोबर ओबीसी समाज, इतर सर्व समाज बांधव यावेळी मराठा आरक्षणाच्या विजय मिरवणुकीत सहभागी झाले होते. आंबेगाव तालुक्यात अनेक गावात मराठा आरक्षणावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळताच सकल मराठा समाज बांधवांकडून एकच जल्लोष साजरा करण्यात आलाय. न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, Aaj 24 Taas, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.